I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out.
Hello friends, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत 38 इंच छातीची long bahi इथे आपण कटिंग करणार आहोत. 10.5 इंच अशी ही बाही असणार आहे लांबीला. तर बघा फ्रेंड्स, caphight किती घेतली जाते, वरून किती मापे टाकतो आपण लॉंग बाहीसाठी, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा इथे बाहीची रुंदी आणि बाहीची लांबी मी असे चौकोन इथे करून घेतलेला आहे. तर बघा दिवस 46 पासून दिवस 50 पर्यंत तुम्हाला सगळी ही मापं मिळून जातील. सगळी बाहीची लांबी, बाहीची वरून टाकणारी मापं, पुन्हा ही पेपर कटिंगमध्ये 2 इंच आपण जास्त घेतल्यावर 1.5, सगळी म्हणजे पूर्ण बाहीबद्दलची संपूर्ण माहिती दिवस 46, 47, 48, 49, 50 असे 5 व्हिडिओजमध्ये तुम्हाला पूर्ण बाही मिळून जाईल. ठीक आहे, तर चला आता मी वरून टाकणारी मापे जी आहे ती 3 इंचावरती मी वरून टाकणारी मापेंवरती खून केलेली आहे. त्यानंतर बघा आता इथे महत्त्वाचं, आता इथे 1 इंचावरती एक मार्क करायचं आणि 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर इथून वरती 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर हा सगळ्याचा एक मध्य काढायचा, इथे एक मार्क करून घ्यायची, सरळ लाईन मारली तरी चालेल जर तुम्ही नवीन असाल तर. त्यानंतर हा सगळ्याचा मध्य काढायचा आहे आणि तिथे आपल्याला 1-1 इंचावर अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच इकडे असा मार्क करायचा आणि त्यानंतर आपल्याला द्यायचा असतो शेप. तर बघा शेप कसं द्यायचंय, इथे वरतून सरळ यायचं इथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर इथे आपल्याला गोलवा क्रिएट करायचा बघा असा पूर्ण. ठीक आहे, हे बघा, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचंय, 1 इंचापर्यंत सरळ यायचंय जसं आहे तसं. त्यानंतर थोडंसं असं फिश टाईप आकार करायचा आहे आपल्याला, खालच्या बाजूला जायचंय आपल्याला. ठीक आहे, हे बघा साईड आपली झाल्यानंतर इकडे आपल्याला टाकायचं असतं पूर्ण दंडगोल जेवढा असेल तेवढा. तर ब्लाऊजवरून दाखवते तुम्हाला कसं घ्यायचं.
हे बघा, सपोज आता हा blouse आहे, तुम्ही ब्लाऊजवरून सुद्धा असं टाकू शकतात. हे बघा, इथे मार्क करायचं. ठीक आहे, blouse मापाला असेल तर, किंवा मग डायरेक्ट आपलं जेवढं माप असेल त्याच्या निम्मे करायचं. इकडे 1.5 इंच आपण जास्त घ्यायचं. हे बघा, इथे 1.5 इंच जास्त घेतलं. आता हा जो मार्क आहे पहिलावाला तो ह्याला इथे मिळवायचा. ठीक आहे, आणि हा जो मार्क आहे तो इथे खाली मिळवायचा, म्हणजे इकडे पण 1.5 इंच जास्त होणार आणि इकडे पण 1.5 इंच आपलं जास्त. हे बघा, 1.5 इंचावरती सरळ कटिंग करायचं. त्यानंतर सरळ असं जायचंय, खाली जो गोलवा आहे ना तिकडे आपल्याला कटिंग करायचंय. ठीक आहे, त्यानंतर इकडचं पण हे एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा ओपन करायची bahi. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो आतला आकार आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे आता. तर बघा, थोडंसं आतूनच घ्यायचं, खूप आपण जो आकार घेतलाय तो थोडासा आतूनच घ्यायचा, कारण की जो फिशचा आकार आहे तो क्रिएट झालाच पाहिजे. हे बघा, ठीक आहे, आता बघते तुम्हाला दाखवते. बघा, हे बघा, कटिंग केल्यानंतर हा जो फिशचा आकार आहे तो व्यवस्थित तिथे यायला पाहिजे.